सांगली येथे शहीद सन्मान सोहळा उत्साहात. दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी लोकविद्यापीठ शांतिनिकेतन सांगली येथे वीर जवान प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्याकडून शहीद सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या शहीद सन्मान सोहळ्यात जवळपास सोळा वीरमाता व वीरपत्नी यांना लेफ्टनंट जनरल माननीय श्री सुदर्शन हसबनीस रिटायर्ड यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या सन्मान सोहळ्यामध्ये ज्या सैनिकांना देशाच्या रक्षणासाठी वीर मरण प्राप्त झाले त्यांच्या परिवारास सन्मानित करून त्यांना आधार देऊन त्यांना समाजामध्ये चांगले स्थान निर्माण करणे हा उद्देश प्रामुख्याने होता. त्यासोबतच वीर जवान प्रतिष्ठान हे आपल्या प्रत्येक अडचणीत सोबत असल्याची ग्वाही प्रतिष्ठानकडून संस्थापक अध्यक्ष अजित शेंडगे यांनी दिली. त्यासोबतच सैनिक परिवारातील यशस्वी व्यावसायिक यांनाही पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या पुरस्कार सोहळ्यासोबत वीर जवान प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्याकडून सांगली जिल्ह्यातील सर्व माजी सैनिकांसाठी त्यांच्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी व मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा सैनिक बोर्डचे अधिकारी तसेच बॉम्बे इंजिनिअरिंग खडकी पुणे येथील रेकॉर्ड ऑफिसचे ऑफिसर्स आणि क्लार्क उपस्थित होते. यामध्ये बरेचसेच माजी सैनिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यात आलं आहे. या शहीद सन्मान सोहळ्यामध्ये लेफ्टनंट जनरल सुदर्शन हसबनीस यांनी वीर मातांना आणि वीर पत्नींना सांगितलं की आपणास कोणत्याही समस्या अथवा अडचणी आल्यास प्रतिष्ठानच्या माध्यमातून मला सांगा, त्यास हमखास न्याय देण्याचे काम माझ्याकडून केलं जाईल. त्यासोबत डॉक्टर योगेश वठारकरांनी इस्लामपूर येथे सुरू असलेल्या त्यांच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ड्युटीवर असलेल्या सैनिक आणि त्यांच्या परिवार देत असलेल्या मोफत सुविधांचे कौतुक केलं. त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. माननीय जनरल साहेबांनी शांतिनिकेतनचे संचालक माननीय श्री गौतम पाटील भाऊ यांचेही विशेष आभार मानून त्यांचाही सत्कार केला आणि शांतिनिकेतन हे नेहमी सैनिकांच्या आणि माजी सैनिकांच्या पाठीशी नेहमी उभे असते असे गौरवोद्गार काढले. त्यासोबतच मलाही शांतिनिकेतनमध्ये शिकण्याची संधी मिळाली पाहिजे होती असं मत व्यक्त केलं. यावेळी प्रमुख वक्ते माननीय श्री नितीन चौगले भय्यू, श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संस्थापक अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट आर आर तात्या पाटील, माजी डी वाय एस पी माननीय श्री पांडुरंग भोसले, सांगली जिल्हा समन्वय समिती अध्यक्ष श्री अजितराव खराडे, संस्थापक अध्यक्ष स्वराज उद्योग समूह माननीय श्री दत्ता चव्हाण, उद्योजक आटपाडी यांनीही मनोगत व्यक्त करून वीर जवान प्रतिष्ठान सांगली आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे अभिनंदन करून त्यांच्या कार्याचं कौतुक केलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक वीर जवान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अजित शेंडगे यांनी केलं. कार्यक्रमासाठी खास पुण्याहून lieutenant general Shri Sudarshan Hasabnis retired, brigadier Paramjit Singh Jyoti, commandant B E G आणि centre Khadki Pune, colonel Sanket Chavan, commanding officer सोळा battalion N C C, lieutenant colonel Bhimsen Chaudhar, Sangli जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी माननीय श्री निखिल व्यंकटराव पाटील, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक जत माननीय श्री ॲडव्होकेट आर आर पाटील तात्या, माजी डी वाय एस पी माननीय श्री गौतम पाटील भाऊ, संचालक, शांतिनिकेतन सांगली, माननीय श्री दिलीप यादव, कॅन्टीन ऑफिसर, कवठे महांकाळ, श्री पांडुरंग भोसले, सांगली जिल्हा समन्वय समिती अध्यक्ष, माननीय श्री नितीन चौगले भैयू, श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तान संस्थापक अध्यक्ष. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शांतिनिकेतनच्या बालचमूंनी पोवाडा सादर केला व सूत्रसंचालन शांतिनिकेतनचे अनिकेत शिंदे यांनी केलं व आभार वीर जवान प्रतिष्ठानचे सचिव शंकर जावळे यांनी मानले. कार्यक्रमासाठी सांगली जिल्ह्यातून वीरमाता, वीरपत्नी, माजी सैनिक आणि सैनिक तसेच एन सी सी बटालियनचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. TS News मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.